ह्या सरकारना बाई योजना आणली मोठी, योजना आणली ग बाई लाडक्या बहिणीसाठी. ह्या योजनेसाठी चक्र मारिल्या बाई, मारिल्या 15-16, तव चौकून ग कागद झाले गोळा, तव चौकून ग कागद झाले गोळा. ह्या सरकारना लाडक्या बहिणीचे जोडिले नाते, पण भाऊराया पुढं बंद नका पडू देऊ खाते, पण भाऊ नका पडू देऊ खाते. पैसे पाठीले ग पाठीले सनबाई राखी, महागाई वाढली लय कुठं करू नये वजा बाकी. ह्या सरकारना बाई योजना आणली मोठी, योजना आणली ग ह्या लाडक्या बहिणीसाठी.
येऊ का, येऊ का? ए अक्का, तुला लाडक्या बहिणीचं पैका मिळालं का? अय मावशे, तुला तरी मिळालं का? काय बाई, कोणच सांग ना. बघितलं का?
बोल.
हे खुळं नुसतंच बेंबारते. तुला कोण आहे का? लाडकी बहीण असून कोणच गाठ घेईना. या बाया बसलेल्या बायका त्या बी सांगन आता. काय म्हणायचं तरी काय ग बाई, वनवा का बाई, कसं सांभाळू ग बाई. अय, तुमच्यापैकी कोणी हिला वाट्यात घेतली असती का? बिनकामाचं फिरतंय सगळ्या बाजारातनं, पण वांग बी ठेवी ना हातावर.
कोण रे ह्या मुराकट्याचा? गावातनं जरा घ्या र वर यासनी.
घ्या घ्या, वर घ्या, वर घ्या त्यासनी. का कुचांबल्यात बघूया.
ए ए दादा, ए दादा, मला हे लाडक्या बहिणीचं पैक मिळतील का?
अरे तिची बना ह्यो र काय वनवा, यासनी बी पैसे देतोय वाटतंय सरकार.
रोजगाराला जाणारी रांगत बसती आणि गाडीतनं फिरणारी पुढल्या कडेला फॉर्म भरती. हे असंच चालायचं.
असू दे की लेका, खाऊन देत की मर्दा, देणारा देतोय, घेणारा घेतोय, तुझं माझं काय जातंय?
काय खाऊन देत म्हणून सांगतोय मर्दा, सकाळी 7ला जाऊन नंबराला थांबतीया. अरे परवा फोन केला होता भणीला, 4 दिवस रोपाला ये म्हणून, तर म्हणत्या कशी, मी नाही बाबा, मला 1500 रुपये मिळत्यात लाडक्या भणीचं. हिला दावतो निसती राखी बांधायला येऊ दे, लाडका भाऊच करतो बाहेरीचा.
नाही लेखा, सगळं अवघड होऊन बसलंय मर्दा. काय लेखा सुधरणा झालंय बघ.
अरे भांगला एक बाई येईना, ऊस तोडणी आल्यावर अवघड आहे रे बाबा बाबा.
होय तर.
ऊस वाढायचा कुणी? आता फोन तरी असतोय हातात, उद्या ब्लूटूथ घालूनच फिरल का ना ती.
ए ए. <laughs>
ह्याच्या आईला या रंगीच्या हिचं एवढं लाडक्या भणीत नाव बसते का बघूया, चल जरा.
बघूया बघूया बाबा, चल. अजून नाव बसलेलं नाही तर एवढं खिदाळतंय, नाव बसल्यावर काय करतंय, उसाळतंय कोणास ठाऊक.
तर काय. ओ भाऊ, भाऊ, या दोघींचं एवढं लाडक्या भणीच्या योजनेत नाव बसते का बघा जरा.
हा. बलो बल बलो बल.
हो अक्का, जरा ग बसा, बघू बघूया.
बघितलं काही वाळतंय कसंही.
हा कुठनं आणलंय साहेब तरुणी? यांचं होईत नाही, सर्व्हर डाऊन झालाय.
देखण्या बायका आल्या की तुझा सर्व्हर कसा चालतोय रे? आ, आणि ह्या बघितल्यावर तुझा डाऊन होतोय लगेच. ह्या बी लाडक्या भणीच आहेत नव का?
ह्या भणीजनी भाऊ तर हाय, पण ह्या भावाजनी कोण हाय का? हा निराळच चाललंय बाबा गावात हे. जावा बायानो, तुम्ही गुरुवारच्या बाजारात फिरा जावा आणि एखादं वांगा हातावर कोण ठेवतंय का बघा जावा. चल म्हण्या, आता भन सावकार झाली या, आता हिच्या नादाला लागून चालायचं नाही म्हण्या, चल.
होय होय होय, बरोबर आहे तुझं. चल चल, त्या रामाच्या आईला तरी बघून येऊया, कवा तरी नाव तरी काढल बिचारी. भन काय गाठ घ्यायची नाही. चला.
कोई हमें प्यार करे, कोई जानिसार करे, कोई हमें प्यार करे, कोई जानिसार करे, देख के हमको तो कहते हैं लोग भला. बड़े मियाँ बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ तो बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ बड़े.
नाचून नाचून दमलोले का गाण्या.
होय का म्हण्या, म्हण्या लई दिवसानं असं मोकळं मोकळं वाटतंय बघ, नुसतं असं अवघडून गेलत बघ. अरा अंग रे, अंग अंग.
काय अव काढून गेलत? हा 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 हा, मला वाटलं ती.
हा, तुझं लेखा त्याशिवाय काय सुचतच नाही बघ तुला. तुझं कसं झालंय माहिती आहे का? त्या राहू अण्णाच्या रेड्यागत झालंय बघ.
आ,
10 झाल्या तरी पहिलीच आहे म्हणते अजून.
असू दे असू दे लेका, तेवढं जरा बरं वाटतंय.
वय वय, तुला बरं वाटतंय रे लेखा. इथं आधीच पुरी मिळणार लग्नाला, त्यात आणि या लाडक्या बहिणीचा हप्ता मिळतोय म्हटल्यावर त्यांच्या आईबाचा टेंबा वाढलाय. आईबा काय तयार होईनात लग्नाला. काय मोठ्या भावानं बारक्या भावाची पाक वाटच लावली बाबा हप्ता चालू करून.
आमचं लग्न होईना, कोणी
पोरगी देईना, हाताला काम नाही, पिऊन पडतो रोज ना. मुख्यमंत्री आमच्यासाठी पण काढा लाडका भाऊ योजना. मुख्यमंत्री मुलांसाठी पण काढा लाडका भाऊ योजना. कोणी लग्नाला मुलगी देईना आणि घरचे पण मनावर घेईना. सगळ्या बहिणी आहे आपल्या लाडाच्या, तुम्हाला भावाची का किव येईना. मुख्यमंत्री आमच्यासाठी पण काढा लाडका भाऊ योजना. मुख्यमंत्री मुलांसाठी पण काढा लाडका भाऊ योजना.
इथनं माग 10-12 हजारात भागत, आता लाखात जातोय वाढत आकडा. मला नाही वाटत बाबा आमची लग्न होतील.
त्यासनी लाख रुपये दिल्यापेक्षा एखादी HF गाय घेऊन सांभाळलेली बरी. निदान 10 दिवसाला डेअरीचं बिल तरी हातात येईल.
होय होय, बरोबर आहे तुझं. चल, रामाचं घर आलं.
ए राम्या, हायस का घरात?
ए राम्या, आहेस का घरात?
कोण गण्या मन्या सगळे आलायसा? या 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 की.
ते ना म्हातारी हाय का गचाकली?
असू दे असू दे, झोप, नाहीतर हाकशील हंतरुणातच.
अरे देखत मला बघाय आलायस काय मारायला? खायला तर काय तर घेऊन आलायस काय रे?
हा, एवढी हिवाळती खोकती तरी सुद्धा खायची आठवण विसरलेली नाही. आणलंय आणलंय, आळूच्या वड्या आणल्यात तुला खायला.
भाड्यानो आळूच्या वड्या घेऊन आलाय जवळ. अरे भाड्या, काय खातोय आता आळूच्या वड्या? अरे बाबा, लाईनीनं सगळं तुटलं या, तुटल्यात कुठनं आणि बाहेर जाते कुठनं कळना. आता आळूच्या वड्या खाल्ल्या की सकाळी शिंगोळ्याच पडत्यात बाहेर बाबा. सकाळी वाकळ कशी फेविकॉल लावल्या का अंगा संग चिकटते. आणि आणि आता आलाय जावय हौसन आळूच्या वड्या घेऊन.
खायचे असले तर खा, नाही तर बस खोकत.
नका घालू सकाळ. अहो पोटात राहतंय बाई ते, आत्ताच हंतरून घातलंय बदलून. सकाळपासून 3 वाकडं धुवून टाकल्यात, त्या अजून वाळल्याला नाहीत आणि आल्यात ही आळूच्या वड्या चरायला.
अहो गप बसा गप बसा की जरा. बाहेरली पोरं आल्यात नको बघायला. एक ठेवार त्या आळूच्या वड्या त्या माझ्याकडे.
तर काय, तुम्ही नसतासा घरात, पळतासा वैरणीला. घरातल्या पोरांचं बघू, हागल्या मुतल्याचं काढत बसू, काहीच बघू.
हाकू दे की हागली तर. हा, खात्याला तोंड आणि हाकत्याला तोंड कवा कुणाला चुकलंय का?
हे घे खा चार वड्या. म्हातारे अगं खा गे, काय होतंय बघूया. आणि नाही पचलं तर मागून काढते का सून? तुझं गळ्यातलं चिताक काढून घेईल तेव्हा कोण नसणार. तुझ्या डोळ्यात नुसता फुटका मनीच घालणार बघ. आणि लागल्या सांगायला.
राम्या, काय रे कुठनं आणलंयस हे धरून? करवंद गोळा करत बसला असतं बारावाडीत आणि हिथं येऊन लागली आहे सांगायला.
ए कडव्यानो, गे बसा. असून दे, तुमचं अजून व्हायचं आहे ते अजून सांगत जाईल बारावाडीत सगळ्या सांगरुळात पोरगी देऊ नका म्हणून.
होय होय लेका, बरोबर आहे तुझं.
काय म्हणतात नौका, आधीच हाऊस त्यात पडला पाऊस.
ते काय करवंद गोळा करायला जाऊ दे, नाहीतर चिकण्या गोळा करून दे तिकडे. चल जाऊया बाबा चल.
काय रे गण्या, हे वरी सुतकातच जाते वाटतं. असा कुठं दुम आला पोरगी बघायचा की भावकीत गचाकलेला आहेच कोणतरी.
तर काय म्हणता, निसताच कोळंबा सुताक तरी येतय नाहीतर इटाळ तरी लागतोय. करायचं तरी काय आपण?
काय करायचं त्यात, एवढं गावाचं सगळं करतोय आम्ही आणि आमचं होईना व्हय. कुठं जाणार आहे जाऊन जाऊन?
हे जाऊ दे कुठं जायचं तिथं, खरं आम्ही म्हणूनच म्हणतो ठेव झाकून बघत्यात वाकून.
बघू देत की मग, अरे बघायसाठी करतोय सगळं. खरं आता गवर आल्यापासनं बघनाच रे ती.
नाही बघू दे, नाही बघू दे. अरे ती बघना म्हणून मी थांबतोय वय. भावा ये नहीं तो और सही.
सगळ्यांच्या बारशापासून ते खवरापर्यंत आहे खरं, या भावकीनं आमचाच खवर केलाय. त्यातलं एखादं तरी आम्हाला पाहुणेचा दुमा आणतंय का?
धूम कुठला मर्दा, टुंग कराय बसल्यात. नुसतं कानावर बातमी पडली की मोडलंच लगीन. सांगणारी बी तीच आहेत मोर मोर.
वय खरं.
ओ मन्या मन्या राम्याची आई गेली, गचाकली.
हा काय, अरे काय सांगतोस? चल चल मग, भावकीचं काम आहे, चल चल. अरे अरे महिषाला फोन कर आणि ट्रॅक्टर घेऊन ये म्हणा.
कशाला रे?
कशाला काय लेका, शेणी आणि धावड्याची वडकी न्यायला पाहिजे का नाही? हा, आणि येताना दोन टायरी बी टाकून आण म्हणा. ही म्हातारी काय लवकर जळायची नाही, नाहीतर आमची रात जाईल गणात.
नाहीतर काय, आता थांब.
अरे त्याला फोन लावला तर आलो आलो म्हणून सांगतोय नुसता.
बर बर, राम्याच्या मामाला फोन लाव, म्हातारी लुगडं आणि मायार घेऊन ये म्हणाव. आणि बाकीच्या पोरांना तेवढं सांगा पंचायतीतनं तिरडी घेऊन या म्हणून.
अरे कपनाचं साहित्य कोण गेले का आणायला?
आणले आणले, हे घे सुतल्या, त्यात आहेत बघ.
अरे त्या पिंट्याला फोन कर, मडका आणाय गेले, कुठं आलेलंच नाही अजून.
अरे त्या न्हाव्याच्या वाडीच्या अक्काला फोन लावलाय का? का नाही अजून?
लावलाय लावलाय, निघल्यात पासाड्यातनं.
कुठली मर्दा पासाऱ्या धरणाव आहे, अजून जाग्यावरच असेल. चल चल, तोवर नाईटी नाईटी ढकलून येऊया आणि येताना पार्सल बी घेऊन या. म्हातारी काय लवकर जळायची आहे वय? औषधाचं मड रातभर आम्हासनी जागाय पाहिजे.
होयले का भावकील तरी कडवी काय थांबत्यात होय? मड्याला मागल्या कडेला आणि गोड करताना पुढल्या कडेला.
अरे कुठं पांगलीत रे ही कडवी?
कुठं जाणार, कडवी गेली असतील वर ढकलायला.
अरे आले आले आली, नाव्याच्या वाडीची अक्का आली.
हे माझी गौरे, गवर माझी दारात बसल्या काय ग बाई? आता माझी गवर कुठं हुडकू ग बाई? आता मला तांदळाचं आणि चटणीचं डबं कोण देणार ग बाई? हे माझे भाऊले, भाऊले गुरुवारच्या बाजारातनं माळव्याच्या पिशव्या कोण देईल का ग बाई? तुला भोपळ्याची भाजी आवडते म्हणून आणणार होतो की ग आई?
बरं झालं बाई आणलं नाही सा, भोपळ्याची भाजी आणली नाही ते चांगलंच केलं असं बाई, नाहीतर ते गरगट कोण काढणार होत ग बाई, नाहीतरी डायपर घालून काढून खायला झालो असतो की ग बाई.
आल्यावर आलो होतो तवा आई तू मला चित्ताक देतो म्हटली होतीस की ग आई. चित्ताक 4 तोळ्याचा हाय नव का ग आई? राधे, हे माझे राधे ग.
बाई बाई, आईच्या सेवेला ये म्हणल्यावर आली नाही की ग बाई, माझ्याशिवाय म्हस धारच देत नाही असं म्हणाले की ग बाई. आणि या म्हातारीचा ढुंगान दिवसात 10-10 वेळा धुतलं की ग बाई, आणि तू आता चित्ताक मागायला आल्यास की ग बाई.
वय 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 वय, का बसता का नाही? ती चित्ताकानी कानातलं सगळं काढून घ्या तुमच्याकडे. अरे माणसं खोळंबल्यात बाहेर कवा बसणं.
घ्या घ्या, उचलायला.
अरे उचला उचला हिला, उचला उचला चला.
उचला उचला, चला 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 चला.
राम्या, उद्या खऊर कुठं काढायचा म्हणतोस?
वाडीला किंवा प्रयागाला जाऊया की. हा.
ए लेकाजनो, म्हातारीला आधी झालाय खर्च, इथंच जाऊया लिंगण वाकावर.
उद्या होतोय तेवढा खर्च, फरक बी आलाय डिरीचा.
चला चला, आता खर्चाला काय मागं पडायचं आहे.
होय.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या करती लाया, भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगरा. भारी रवा, झिजवते रोज, फोनवर काचा रोज, रांगा वाढा मुष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगरा.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
ये माझी आई, कुठं दडून बसलीस ग बाई? तुझ्या दहावीचं जेवण घेऊन आलो नव्हता ग बाई. तुझ्या दहावीच्या जेवणासाठी बचत गटाचं पैसे काढल्यात की ग बाई. तुझं जेवण घेऊन यायला श्यामाची गाडी भाड्यानं सांगितलं नव्हता ग बाई. तुझ्या जेवणाचा खर्च 12,000 झालाय की ग बाई. तुझी भावकी लई बाराची हाय की ग बाई. 12 दिवस जेवायला ये म्हणल्यावर कोण नसत्यात नौका ग बाई. आणि पाहुण्याने जेवण आणल्यावर नकट पोर सुद्धा जेवाय असतंय की ग बाई.
ए बाई, बास कर आता. पेलत नव्हतं तर कशाला घेऊन आलतीस? बचत गटाचा हप्ता भरताना येशील गाईला लागली उघडून सांगायला.
ए तुमचा आवरा बघू इथं. हा लागला भुका आमासनी. चला.
अगा I कुणाचा ग यो भात? भात केलाय का खळ करून आणल्या कुणास ठाऊक?
हा, असू दे असू दे. हा, तुमच्या भाकऱ्या बघितल्यात, नुसतं लादच आणतायसा करून. आणि आमटी तर काय, कुठं तरी डाळ नाही तर नुसतं आदानच.
तुझ्यागत नाही, भावकीतला वारल्यावर स्वस्तातली भाजी आणतीस रोज, आणि बुडकी माझी भाकरी काढतीया, माझी भाकरी पापडागत फुगतीया.
होय होय, पापडागत फुगत्या का तू फुगतीयस पापडागत?
अगं कुणाचं ग बटाटू या?
उकडल्यात का नाही आळणी पचाक शी तार धरल्यागत.
असू दे असू दे बाई, बारकी पोर आहेत घरात, त्यांचं अग्नमुतन काढू का बसू बटाट उकडत.
अगं हात तरी धुवून आल्यास का? का आल्यास तशीच धुवून हात पुसत?
अगं काय ग बाई, हिच्या तोंडाला काय हाड बीड काय हाय का नाही?
अरे अरे काय काय चाललंय तुमचं? बास करा की. दहावी घेऊन आलायसा का एकमेकींचं उघडून सांगाय आलायसा?
तर काय मर्दा, जरा म्हटलो दहावीचं गोड येवायचं, तर हे काय वेगळंच आहे बाबा चाललेलं इथे.
आता बघतोयच ना इथं आल्यात त्या आल्यात आणि उकाळ्या पाकाळ्या काढायला लागल्यात.
होय तर दुसरा धंदाच नाही काय?
मन्या, मला तर वाटतंय बाबा गावानं सगळ्या एकत्र येऊन ही चालच बंद करायला पाहिजे बघ. नाहीतर काय मर्दा, चालत आलंय आलंय म्हणत नसतं थ्यार दाखवायचं. कोण पाहुणा हे घेऊन येतोय, कोण पाहुणा त्यो घेऊन येतोय. अरे त्या बायकांचं किती हाल होत असतील. रोज 100-150 लोकांचं जेवण घेऊन यायचं म्हणजे का चेष्टा आहे का सांग बरं? आणि आल्यावर आणि ह्या आता उकाळ्या पाकाळ्या, हेनं हे आणलेलं ते बरोबर नाही, त्यानं ते कसं काय आणलं. त्यात आणि बायकांच्यातल्या बायकांच्याच असेल नाहीतर बापयांच्याच असेल, ईर्ष्या असती या. अरे एक एक जण तर आता पनीरचं जेवण आणायला लागलाय. घरात प्रसंग काय घडलाय, तुम्ही करताय काय? अरे जिथं जन्म तिथं मरण हे ठरलेलं आहे. एखाद्या घरात माणूस गेल्यानंतर त्याचं दुःख आपण सावरायला येतोय का साजरं करायला येतोय, काय चाललेलं असतं याचा विचारच नाही. आणि मंडळी होतंय काय माहिती आहे का, भावना दुखावली जाती म्हणून बोलायचं कोणी असं प्रत्येकजण विचार करतोय आणि मूग गिळून गप बसत्यात. आणि हिथं आपलं येताना पाहिजे ते व्हरायटीचं जेवण घेऊन येत्यात. त्याच्यासाठी खर्च होत असताना प्रत्येकाची काय ती कपॅसिटी असती का? कर्ज काढून करतील, खरं हे न केलंय म्हणून मी करायला पाहिजे, ही पद्धत किती बरोबर आहे सांगा बरं. याचा विचार आपल्या आपण करायला पाहिजे आणि एकत्र येऊन ठरवायला पाहिजे. आणि ही जी चाललेली अनिष्ट प्रथा आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.